केसरीनंदन हनुमान मंदिर व जय हनुमान विजय व्यायाम शाळा दिल्लीवाला जीनच्या वतीने श्री हनुमान जयंतीनिमित्त भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पारोडा रोडवरील पांजरापोळ शेजारी असलेल्या केसरीनंदन हनुमान मंदिर व जय हनुमान विजय व्यायाम शाळा दिल्लीवाला जीन वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री हनुमान जयंतीनिमित्त दुसऱ्या दिवशी भव्य महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. सदर हे विसावे वर्ष असून अतिशय भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात. सदरचे हे विसावे वर्ष असून त्यातलाच एक भाग म्हणून श्री हनुमान जयंतीचे औचित्य साधून सलग दुसऱ्या दिवशी महाआरती महाप्रसाद वाटप करण्यात आला. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर यावेळी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस इर्शाद जागीरदार, शिवसेनेचे नेते हिलाल माळी, देवराम आबा माळी, कैलास चौधरी अहिरे, दैनिक श्रमराज्य संपादक अतुल पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर यावेळी शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
तर सा सालाबादाप्रमाणे यंदाही जय हनुमान जैन शाळा दिल्लीवाला जीन पारा रोड इथं आपण हनुमान जयंतीनिमित्त दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो व त्या कार्यक्रम आयोजित करण्यात आजूबाजूच्या परिसरातले भाविक भरपूर आनंदाने प्रसादाचा लाभ घेतात व दर साला वीस वर्षापासून आम्ही अखंड आमचा कार्यक्रम चालवला आहे व या कार्यक्रमाला पुढाकार म्हणून आमचे ईशा जहांगीरदार, हिलाल अण्णा माळी, राजपूत राजवर्धन कदम बांडे चांगले सहकारी राजनीती बी येतात व चांगल्या प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडतो. व आमच्या केसरीनंदन हनुमान मंदिर जय हनुमान शाळा दिल्लीवाला जीन हे आयोजित दरवर्षीप्रमाणे आम्ही कार्यक्रम करतो.